Amaltash, Rahul देशपांडेंच्यामुळं आपल्याला माहिती असलेला हा सिनेमा मी नुकताच बघितला. त्या अनुषंगानं मी आज तुमच्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी Vaibhav Kulkarni, तुम्ही बघत आहात Swa Nirmiti. आपण परफ्यूम घेतो त्यावेळेला असा हातावर स्प्रे मारून वास बीस घेऊन बघतो आणि तो खूप आपल्याला जाणवला. खरं खरं तर आपण बघा, तटस्थपणे बघा, आपण तो का घेतो? आपल्याला तो जाणवला तर घेतो. एखादा जाणवलाच नाही, स्प्रे मारून बघितला आणि आपल्याला कळलाच नाही की हा काय आहे, तर आपण तो घेतच नाही. आपल्याला तो पाणचट वाटतो किंवा पाणीच मारल्यासारखं वाटतं, बरोबर आहे. पण काही सेन्सिबल लोक असे असतात की त्यांना तो आपल्याला पाणचट वाटणारा सुगंधसुद्धा काहीतरी सांगतो किंवा जाणवतो, एक फील देतो. आता आपण तेवढे सेन्सिबल नाही आहोत, ह्यात त्यांचा काही दोष नसतो, पण तो सुद्धा एक ग्राहक असतो किंवा सिनेमासाठी म्हणायचं तर एक प्रेक्षक असतो, त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी बनलं पाहिजे. आता दुसरं एक उदाहरण सांगतो. आपण पेंटिंग्स बघतो तर आपल्याला खूप असं सूर्योदय, सूर्यास्त, घोडे असे खूप भडक पेंटिंग जे असतात ते आपल्याला खूप आवडतात असं आपण म्हणतो. खरं तर ते आपल्यावर ठसतात मनावर, म्हणून आपल्याला ते लक्षात राहतात. आपल्याला खरंच काय आवडतं काय नाही हे खरं तर आपल्या अंतर्डोहात डोकावून आपण कधीच बघितलेलं नसतं, त्यामुळं तो विषय आपण वेगळा ठेवू. पण ह्या असं आता उदाहरणार्थ मार्क रोथकोची पेंटिंग जर बघितली तर तुम्हाला दिसेल की नुसता एक कॅनव्हास एकाच रंगाने रंगवला आहे, उगीच बारीक कुठेतरी एखादा ठिपका आहे किंवा नाही सुद्धा. पण त्याचेसुद्धा दर्दी रसिक आहेत, ते सुद्धा मार्क रोथकोचे पेंटिंग्स डोक्यावर घेतात, करोडो रुपयांची किंमत त्यालासुद्धा दिली जाते आणि आपल्या आपल्या आर्ट गॅलरीत, बंगल्यात ते अभिमानानं भिंतीवर लावले जातात ती पेंटिंग्स. Amaltash ही या कॅटेगरीतली फिल्म आहे, म्हणजे मार्क रोथकोच्या पेंटिंगसारखी किंवा हलक्या अशा परफ्यूमसारखी, ज्याचा खूप असा भडक वास येणार नाही, फक्त फील येईल अशी ती फिल्म आहे. एखादं मार्क रोथकोचं पेंटिंग बंगल्यात किंवा आर्ट गॅलरीमध्ये भिंतीवर लावता येतं विकत घेऊन, त्याला मार्केट आहे. पण फिल्मचं तसं नाही आहे ना. फिल्म कितीही चांगली झाली, कितीही उच्च दर्जाची असली तरी ती कोणीही श्रीमंत घेऊन भिंतीला अडकवू शकत नाही. म्हणजे उद्या अदानींना वाटलं की Amaltash चांगली फिल्म आहे, मी ती घ्यावी, ते घेऊन ते काय करणार? ते त्यांच्या घरात भिंतीला अडकवू शकत नाहीत. बघू शकतात त्यांच्या घरगुती थिएटरमध्ये, किती वेळा बघतील, एकदा दोनदा, बरोबर. पेंटिंगमध्ये आणि सिनेमामध्ये इथं खरा तर बेसिक फरक येतो. अशा फिल्मनी काय करायचा हा प्रश्न आहे. राहुल देशपांडेंनी फिल्म यूट्यूबवर टाकताना त्यांना खूप प्रश्न विचारले गेले की अरे OTTवर का नाही वगैरे, आणि त्यांनी त्याचं उत्तर देताना सांगितलं की कसं ॲमेझॉनने नाकारलं, नेटफ्लिक्सने नाकारली फिल्म. पण मला आता फिल्म बघितल्यानंतर त्याच्यात काही आश्चर्य वाटलं नाही, हे स्वाभाविक आहे. कारण अशा पद्धतीच्या आत्ता ज्या पद्धतीनं कंटेंट ॲक्विजिशन सुरू आहे, ज्या पद्धतीचा भडक कंटेंट आणि लोकांना त्याची सवय लागली की अमलताशसारखी फिल्म न घेणं अत्यंत स्वाभाविक आहे.
आणि त्याच्यामुळे ती यूट्यूबवर येणं हेही स्वाभाविक आहे. मला असं कुठंतरी वाटलं की अशी एक पोकळी निर्माण झाली की अशा क्लासिक फिल्मसाठी एक वेगळं OTT का असू नये, किंवा असेल तर ते का घेत नाहीत अशा फिल्म्स, किंवा त्याचं तेवढं प्रमोशन का होत नाही, असे अनेक प्रश्न मला मनात येऊन गेले. मी ह्याच्यापूर्वी या विषयावर बोललो आहे अनेकदा, पण व्यावसायिक सिनेमा आपण ज्याला म्हणतो ते सिनेमेसुद्धा बॉक्स ऑफिसवर चालण्याची शक्यता किती आहे, म्हणजे किती टक्के चालतात? मी सांगितलं मागच्या वेळेलाच की 5% चालतात, म्हणजे 100 सिनेमे निघाले तर त्यातले 5 चालतात. आता त्या 5पैकी व्यावसायिक किती आणि कलात्मक किती याचं काही मी निरीक्षण केलं नाही, पण मला वाटते एखाद दुसरा तरी त्याच्यामध्ये कलात्मक सिनेमा असतोच जो चालतो, जसा फॅन्ड्री असेल किंवा श्वास चालला होता तर तशा पद्धतीचे आत्मपॅम्पलेट चालला होता. व्यावसायिक सिनेमाची संख्या अर्थातच जास्त आहे, भरमसाठ आहे. व्यावसायिक व्यावसायिक म्हणत आपण त्या सिनेमावर खूप खर्चही करतो, ही पण गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे एका व्यावसायिक सिनेमाच्या खर्चात 4-5 तरी कलात्मक सिनेमे निघू शकतील, आणि एवढं करून जर ते परत एकाच प्लॅटफॉर्मवर येणार आहेत आणि 5%च जर त्याची चालण्याची शक्यता निर्माण होणार आहे, व्यावसायिक असो किंवा कलात्मक असो, तर व्यावसायिक सिनेमांच्या बाबतीत मला असं म्हणावं असं वाटतं की त्याच्यातनं धड पैसाही मिळत नाही आणि प्रामाणिकपणे काहीतरी कलाकृती देतो याचं पुण्यही मिळत नाही. मग पैसाही मिळत नाही, पुण्यही मिळत नाही, अशी जर अख्ख्या इंडस्ट्रीचीच अवस्था झाली असेल तर मला त्याच्यावर एक गोष्ट सुचते आत्ता. हे बघा, एकूण 5% सिनेमे चालतात, 95% लॉसमध्ये जातात, तरी आपण त्याला इंडस्ट्री म्हणतो, चित्रपट उद्योग म्हणतो. दुसरीकडे NGOs असतात, नॉन प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशन्स असतात, ज्यांना व्यवसाय करायचा नसतो किंवा फायदा मिळवण्यासाठी काही काम करायचं नसतं. तर त्या ज्या NGOs असतात किंवा धर्मादाय संस्था असतात, त्याच्यामध्ये लॉसमध्ये जाण्याची शक्यता किती असते, म्हणजे किती असे ट्रस्टी असतात की जे खिशातनं पैसे घालून त्या NGO चालवतात. मला असं वाटतं की 5% तरी असतील त्यासुद्धा. याचा अर्थ 95% त्या लॉसमध्ये जात नाहीत, ही गोष्ट पण लक्षात घेतली पाहिजे. मग जर NGOचं फायद्यात जाण्याचं प्रमाण हे चित्रपटापेक्षा जर जास्त असेल तर चित्रपटाला उद्योग न म्हणता चॅरिटी का म्हणू नये, हा माझा प्रश्न आहे. आणि जसे आता CSR activities असतात, मोठमोठ्या कंपन्यांना काही फंड्स समाजसेवेसाठी खर्च करावे लागतात, त्याच्यामध्ये चित्रपटाला आणा, चित्रपट ह्या चॅरिटीला आणा, मी उद्योग म्हणणार नाही आता. म्हणजे जे आता बघा, निर्माता कोण होतं, फुल टाईम निर्माता असा ही कॉन्सेप्ट आता राहिली नाही की चला मी फक्त सिनेमे करतो, सिनेमे निर्मिती करतो असं. आता बघा एक तरी उदाहरण सापडते का? खूप कमी. निर्माते असतात दुसऱ्या कुठल्या तरी इंडस्ट्रीमध्ये, तिकडं पैसा मिळवतात रिअल इस्टेटसारख्या उद्योगात, आणि ते सिनेमे करतात, सिनेमा करतात. एक सिनेमा फसला की त्याच्यानंतर दुसरा सिनेमा करत नाही, हे सध्याचं गणित आहे, बरोबर. मग त्यांना जर CSR activity म्हणून सिनेमा त्यांनी आधीपासूनच बघितलं की चला मला हे 1 करोड रुपये खर्च करायचे आहेत किंवा 2 करोड खर्च करायचे आहेत आणि ही समाजसेवा आहे, मला काय यातून रिटर्न्स नको आहेत किंवा मिळणार नाहीत किंवा मिळण्याची शक्यता कमी आहे, हे जर त्यांना आधीच माहिती असेल तर त्यांना त्याचा आनंद घेता येईल.
आणि CSR activity असल्यामुळे टॅक्सेसवर त्याचे बेनिफिट्स घेता येतील. कदाचित ते टॅक्स फ्री दाखवले जातील, जास्तीत जास्त प्रेक्षक बघतील आणि चित्रपटाची कला पण जिवंत राहील आणि त्याला इंडस्ट्री इंडस्ट्री असं म्हणत आपण खूप त्याच्याकडनं पैशाच्या, त्या सिनेमातून पैशाची अपेक्षा करत आपण भ्रमात पण राहणार नाही. पटते का तुम्हाला? कशी वाटते आयडिया? मला सांगा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं, ही आयडिया पटते आहे का आणि असं करायला पाहिजे का? मला माहिती आहे की आपला आवाज काही खूप मोठा नाही की हा सरकारपर्यंत पोहोचेल आणि सरकार त्याच्यावर काहीतरी गांभीर्यानं विचार करेल असं माझं म्हणणं नाही, पण किमान आत्ता आपण चर्चा सुरू केली तर आज नाही तर अजून 5 वर्षानंतर त्याचा आवाज मोठा होईल आणि तो सरकारपर्यंत पोहोचेल, धोरणकर्त्यांपर्यंत पोहोचेल आणि धोरणं त्या पद्धतीनं बनवली जातील. त्यामुळं तुमचं मत माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माझं म्हणणं पटलं असेल, तुम्ही सहमत असाल तर व्हिडिओ शेअर करा. शेअर ह्यासाठी करा की तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि कुठंतरी आपलाच आवाज मोठा होईल. मी असं मानत नाही की हा फक्त माझा आवाज आहे, माझ्याशी सहमत असलेल्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी बोलतोय. त्यामुळे जरूर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे अशाच वेगवेगळ्या विषयांवर आपण चर्चा करू आणि ते व्हिडिओज तुम्हाला आलेले कळतील. धन्यवाद.